Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, प्रार्थना अशी करा की समोरच्याला तुमचे ऐकावेच लागेल. एवढी शक्ती तुमच्या प्रार्थनेमध्ये आणि भावनेमध्ये असायला हवी, तर ती खरी प्रार्थना. प्रार्थना तर सगळेच करतात, परंतु सगळ्यांचीच प्रार्थना फळतेच असे नाही. याचेच कारण देऊन स्वामी महाराज एक दृष्टांत देऊन सांगतात. एकदा सर्व शिष्यांबरोबर स्वामी महाराज प्रवासात निघाले होते. प्रवासात असताना अवकाळी पाऊस सुरू झाला. स्वामींची सोबत असूनही सर्व बिथरले होते. सर्वांनी झाडाचा आश्रय घेतला. सगळेजण पाऊस थांबण्याची वाट पाहत होते, परंतु पावसाचा जोर वाढतच चालला होता. असेच चालत राहिले तर परोदृश्य परिस्थिती निर्माण होईल या भीतीने सर्व भक्त स्वामींना शरण गेले. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे अशी गयावया करण्यापेक्षा त्या पावसाला हात जोडून विनवणी करा, प्रार्थना करा. सर्वांनी मनापासून प्रार्थना केली तर तो तुमचं नक्कीच ऐकेल. प्रार्थनेत शक्ती असतेच, परंतु सामूहिक प्रार्थना लवकर फळते. यासाठी सर्वांनी एकमुखाने एक दिलाने प्रार्थना करा. सर्वांना स्वामींचे म्हणणे पटले. सर्व भक्तांनी प्रार्थना केली आणि काय आश्चर्य, पाऊस कमी होत होत पूर्ण थांबला. स्वामी हेच सांगतात, एखादी गोष्ट तळमळीने केली तिचे फळ निश्चितच मिळते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.